जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार वनविभागाच्या हद्दीतील केतकी धरणातून बेकायदेशीर वाळू उपसा करणाऱ्या दोन ट्रॅक्टर ट्रॉलीसह 9,62,000 रुपयांचा मध्यमाल वनविभागाच्या ताब्यात. नंदुरबार वनविभागाच्या वनक्षेत्रपाल यांना दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी मिळालेल्या गुप्त बातमीवरून रेंज स्टाफसह नंदुरबार प्रादेशिक वनक्षेत्रातील आष्टा परिमंडळातील नियतक्षेत्र आष्टा कंपाऊंड नंबर 151 यातील केतकी धरणात निळ्या रंगाचे ट्रॅक्टर ट्रॉलीसह ट्रॅक्टर नंबर MH 18 BR 8187 व नारंगी रंगाचे कुबोटो ट्रॅक्टर ट्रॉलीसह विना नंबरचे अवैधरित्या वाळू भरताना आढळून आले असून, सदर दोन्ही ट्रॅक्टर ट्रॉलीसह वाहने जप्त करून नंदुरबार वनक्षेत्र वनविभागाच्या कार्यालयात आणून सुरक्षित ठेवण्यात आले असून, जप्त करण्यात आलेल्या वाळूसह ट्रॅक्टरची ट्रॉलीची अंदाजे 9,62,400 रुपयेचा मुद्देमाल व ताबा पावतीने आगार वनरक्षक नंदुरबार यांच्या ताब्यात जमा करण्यात आले आहे. सदरची कारवाई श्रीमती धुळे वनविभागाचे वनसंरक्षक निनू सोमराज, नंदुरबार वनविभागाचे उपवनसंरक्षक संतोष सस्ते, आर धुळे वनविभागाचे विभागीय वनदक्षता अधिकारी RR Sadgir, Nandurbar वनविभागाचे सहाय्यक वनसंरक्षक धनंजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली व नंदुरबार वनविभागाचे वनक्षेत्रपाल श्रीमती वर्षा चव्हाण यांनी सदरची कार्यवाही केली आहे. पुढील तपास वनपाल आष्टा करीत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.